नमस्कार मित्रांनो, तर स्वागत करतोय ते म्हणजे तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Konkani Latesh आणि माझं नाव आहे लतेश गडेकर. तर या चॅनलवरती नवीन नवीन व्हिडिओ येत जातील, त्यातमध्ये तुम्हाला कोकणातील व्हिडिओ म्हणजे कोकणातील सण किंवा कोकणातील जत्रा, तसेच मी ट्रॅव्हल पण करतो मित्रांनो, म्हणजे बाहेर बाहेर, म्हणजे आता आम्ही लास्ट टाईम लेह लडाख, तसंच उज्जैन, महाकाल अशा खूप ट्रिप केल्या आहेत बाईक रायडिंगमध्ये. त्या पण मी तुम्हाला दाखवू नाही शकलो तेव्हा, पण आता मी नेक्स्ट टाईम जेव्हा जाईन तेव्हा तुम्हाला या चॅनलवरती पाहायला भेटतील मित्रांनो. आणि खूप काही मजा करू मित्रांनो या चॅनलवरती आपण, आणि खूप अशी <clears throat> खूप अशी मजा करणारच आहे आता. आणि माझं छोटंसं घर आहे मित्रांनो, पाहू शकता माझं घर आहे. आणि तर मित्रांनो आपण भेटूया नवीन नवीन ब्लॉगसोबत आणि नवीन नवीन व्हिडिओसोबतच भेटणारच, भेटी भेटीगाठी तर होणारच आहेत मित्रांनो. तुम्हाला माहिती आहे आता यूट्यूब चॅनल ओपन केलं आहे मित्रांनो, पण आता बघूया तुमचा सपोर्ट कसा आहे, त्यावरती माझा यूट्यूब चॅनल कसं चालणार आहे ते पण समजणार मला. तर मित्रांनो भेटूया आता लवकरच, तोपर्यंत बाय बाय. आणि मित्रांनो आता नवीन व्हिडिओ मी टाकणार आहे, तुम्ही पहा. पहिला व्हिडिओ मी एक शेअर केलेला भजनाचा, आता सेकंड व्हिडिओ पण मी पाहूया, भजनाचा शेअर करेन, तुम्ही पहा. ही माझी ही पहा, मजा येईल तुम्हाला. मजा आली तर मला सांगा फक्त, म्हणजे मी नवीन नवीन व्हिडिओ परत परत टाकत राहील मित्रांनो. तोपर्यंत बाय.